म्याव म्याव मनी माऊ उठते कशी, आळोखे पिळोखे देत अशी. म्याव म्याव मनी माऊ अंघोळ करते कशी, जिबल्याने चाटते हात पाय मिशी. म्याव म्याव मनी माऊ खाते बरं काय, लोणी मासे भात आणि दुधाची साय. म्याव म्याव मनी माऊ चालते बघा कशी, पुस्तकातल्या गोष्टीतली राणी जशी. म्याव म्याव मनी माऊ खेळते कुणाशी, बागेमधल्या उल्या उल्या फुलपाखराशी. म्याव म्याव मनी माऊ भांडते कुणाशी, हळूच खोडी काढणाऱ्या उंदरोबाशी. म्याव म्याव मनी माऊ घाबरते कुणाला, शेजारच्या घरातल्या कुत्रे दादाला. म्याव म्याव मनी माऊ उडी मारते कशी, पिसासारखी अलगद तरंगते अशी. म्याव म्याव मनी माऊ झोपते कशी, गुबू गुबू शेपटीची बनवून उशी. गुबू गुबू शेपटीची बनवून उशी. नक्की सबस्क्राईब करा.